ज्या शिक्षकांवर विद्यार्थ्यांच्या पालकत्वाची जबाबदारी असते, ज्ञानादर ज्ञानार्जनाची जबाबदारी असते, त्या महिला शिक्षिकेनं शाळेतील विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुणे शहरातील मध्यवर्ती भागात असणाऱ्या एका नामांकित शाळेत हा प्रकार घडलाय. सत्तावीस वर्षीय महिला शिक्षिकेनं दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या सतरा वर्षीय विद्यार्थ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि हा संपूर्ण प्रकार शाळेतीलच स्टाफरूममध्ये घडला. या प्रकरणी खडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या शिक्षिकेला अटक करण्यात आली आहे. लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण अधिनियम सात नऊ फ अकरा सहा बारा चौदा यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलाच्या आईने या प्रकरणी तक्रार दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरातील मध्यवर्ती परिसरात इंग्रजी माध्यमाची ही नामांकित शाळा आहे. पीडित सतरा वर्षाची विद्यार्थी हा शाळेच्या दहावीच्या वर्गात शिक्षण घेतोय, तर आरोपी शिक्षिकाही देखील त्याच शाळेत आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी पीडित विद्यार्थी हा दहावीच्या पूर्वपरीक्षा देण्यासाठी शाळेत आला होता. यावेळी आरोपी शिक्षिकेने त्याला प्रेमाची भुरळ पाडली आणि शारीरिक संबंधासाठी प्रोत्साहित करून उत्तेजित केलं. त्यानंतर शाळेतीलच स्टाफरूममध्ये घेऊन जात आपल्या शारीरिक सुखासाठी त्याचा वापर केला. दरम्यान शाळेतील स्टाफरूममध्ये सुरू असलेल्या या कृत्याची भनक शाळेच्या मुख्याध्यापिकेला लागली. त्यांनी स्टाफरूममध्ये येऊन पाहणी केली असता हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. त्यानंतर शाळा प्रशासनानं याची माहिती संबंधित मुलाच्या कुटुंबियांना दिली. मुलाच्या आईने खडक पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली. या पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून संबंधित शिक्षिकेला अटकही केली आहे. वैद्यकीय तपासणी केल्यानंतर या शिक्षिकेची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करतायत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.